पिंपरीत विजेच्या धक्क्यानं तीन मेंढ्यांचा मृत्यू, मेंढपाळ कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले. माण तालुक्यातील पिंपरी गावात घडलेली एक दुर्दैवी घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली आहे. येथील मेंढपाळ नेताजी सावबा राजगे यांच्या तीनही माडग्याळ जातीच्या मौल्यवान मेंढ्यांचा मृत्यू विजेचा धक्का लागल्यानं झाला. ढवळेमळा इथं झालेल्या या घटनेमुळं राजगे कुटुंबावर अचानक संकट कोसळलं असून लाखोंचा आर्थिक फटका बसला आहे. सदर ठिकाणी मुख्य डीपी असल्यानं तिथं आधीपासूनच धोकादायक परिस्थिती निर्माण झाली होती. परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीकडे वेळोवेळी तक्रारी व लेखी पत्रव्यवहार करून दुरुस्तीची मागणी केली होती. मात्र वीज विभागानं या तक्रारीकडे कानाडोळा केल्यामुळं अखेर या गंभीर दुर्घटनेला सामोरं जावं लागलंय. मेंढ्या माडग्याळ जातीच्या असल्यानं प्रत्येकीची किंमत लाखो रुपयांमध्ये होती. सततच्या पावसामुळे आधीच चारा टंचाई आणि जनावरांच्या अडचणींनी त्रस्त असलेल्या मेंढपाळांवर या प्रकारानं आर्थिक आघात झालाय. आज मेंढ्या गेल्या, उद्या एखादं जनावर किंवा माणसाचाही प्राण गेला असता, अशा शब्दात ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. नशीब बलवत्तर म्हणून मेंढपाळ नेताजी राजगे हे थोड्या अंतरावर होते, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली, अन्यथा ही दुर्घटना अधिक भयानक रूप घेऊ शकली असती. सध्या वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून गावकऱ्यांची ठाम मागणी आहे की शासन स्तरावरून तातडीनं राजगे कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी. हा प्रकार फक्त एक अपघात नाही, तर वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळं घडलेली मानवनिर्मित दुर्घटना आहे, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या घटनेनं परिसरातील सर्व शेतकरी व जनावर पालक हळहळ व्यक्त करत असून शासनानं या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी सर्वांची मागणी आहे. आज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.